Good morning everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि आजच्या व्लॉगची सुरुवात जी केली आहे मी ती सकाळ सकाळी केली आहे. सकाळचे सात वाजतात. सांगलीतून आल्यानंतर आज फर्स्ट टाईम मी इतक्या लवकर उठली आहे सात वाजता आणि रुटीन जे आहे ते बॅक टू नॉर्मल यायला लागलं आहे. तर तुम्हाला तुमच्यासोबत एक गोष्ट मला सांगायची होती, ॲक्च्युली रिक्वेस्ट करायची होती की तुम्ही व्लॉग्स बघताय, व्ह्यूज पण चांगले येतात, ज्या हिशोबाने सबस्क्रायबर आहेत किंवा ज्या हिशोबाने न नवीन चॅनल आहे त्या हिशोबाने व्ह्यूज जे आहेत ते खूप चांगले येत आहेत आणि तुम्ही भरपूर वेळासाठी पण व्लॉग्स बघताय, असं नाही की एक दोन मिनिट बघतायत. आणि त्याचाच परिणाम हा की जो वॉच टाईम आहे तो कंप्लीट झालेला आहे. म्हणजे मॉनिटायझेशनसाठी फोर थाउजंड आवर्सचा वॉच टाईम लागतो कंप्लीट व्हायला, तर वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे. पण तुम्ही बघताय व्लॉग्स पण सबस्क्राईब करणं तुमच्याकडून मे बी राहून जात असेल. सो सबस्क्राईब करा, ज्याच्यामुळे वन थाउजंड जे सबस्क्रायबर्स आहेत ते कंप्लीट होतील आणि लवकरात लवकर चॅनल जे आहे ते मॉनिटाईज होईल. आणि सुट्टी आहे तरी पण ना, जसं की मी तुम्हाला एक दोन व्लॉगमध्ये पण आधी सांगितलं होतं की सुट्टी जरी असली तरी एक दोन दिवस मला उशिरा उठणं आणि उशिरा आंघोळ करणं आणि उशिरा जेवण करणं, दोन तीन वाजता जेवणं, परत चार वाजता झोपणं, सात वाजता उठणं, ह्या सगळ्या गोष्टी ना एक दोन दिवसासाठी बऱ्या वाटतात. पण त्यानंतर मला नाही वाटत की चांगलं वगैरे. मला असं वाटतं की नाही बाबा, फटाफट बारा साडेबारापर्यंत सगळं आवरा, दुपारी झोपा, संध्याकाळी उठा, बाहेर जा. हेच मला म्हणजे रुटीनमध्येच राहायला मला आवडतं. आणि त्यानंतर आता मग मी किचनमध्ये आले. किचनमध्ये आल्यानंतर आंबील बनवाय रोजच बनवते आता मी. तर आंबलीचं जे पीठ आहे किंवा नाचणीचं पीठ जे आहे ते भिजवून ठेवते. जी सकाळी उठल्या उठल्याच ॲक्च्युली हे सगळं करते, कारण जितक्या लवकर आंबीलचं पीठ भिजवून ठेवेन आणि जितकं जास्त भिजेल तेवढं जास्त त्याची जी टेस्ट आहे ती एन्हॅन्स होते, चांगली टेस्ट येते. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आंबीलचं पीठ जे आहे ते भिजवून ठेवते. तुम्ही आंबील करायला सुरुवात केली की नाही हे मला नक्की सांगा. आणि आत्तापर्यंत जर तुम्हाला माहिती नसेल आंबील काय आहे तर एक शॉर्ट मी टाकलेली आहे रेसिपी आंबीलची, अगदी दहा पंधरा मिनिटात होणारी गोष्ट आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. आणि उन्हाळ्यातच फक्त हे खूप छान लागतं त्यामुळं, आणि उन्हाळ्यातच के केला जाणारा पदार्थ आहे. सो लवकरात लवकर बघा आणि उद्यापासून करायला सुरुवात पण करा. अकिरा युधवीर उठलेले आहेत आणि परवा होळीच्या दिवशी जे पुरण होतं ते थोडंसं एक्स्ट्रा राहिलं होतं, तर ब्रेकफास्टमध्ये मी विचार केला की चला पुरणपोळी करूया, कारण युधवीरला पुरणपोळी खूप आवडते. अकिरा खाते, तिचं काही नाही वगैरे म्हणणं नसतं, आवडत जरी नसेल तरी ती खाते. आणि मग अभिषेक पण पुरणपोळीच खाईल. मी बघते अर्धी थोडीशी खाल्ली तर, म्हणून म्हटलं पुरणपोळी करूया. अगदी भरपेट होतो नाश्ता जो हा आहे हा.
फक्त ना मला पुरणपोळी करायला येत नाही. मी याच्या आधी कधी करण्याचा प्रयत्नच नव्हता केला. सो मी मैद्याच्या करते, सध्या सध्या शिकली आहे, सो मैद्याच्या करते मी. अजून गव्हाच्या पिठाच्या मला इतक्याशा जमत नाहीत, त्या फाटतात, पुरण त्यातून बाहेर येतं. आणि हे जे आहे ना, अभिषेकला पुरणपोळी खूप आवडते, पण जेव्हा मला हे समजलं की युधवीरला आवडते त्यानंतर मी शिकायचा निर्णय घेतला आणि त्यानंतर मी शिकले पण. डाळ भिजवणं, भिजवणं नाही म्हणजे काय बोलतात शिजवणं आणि परफेक्ट पुरण बनवणं वगैरे हे सगळं मी युधवीरसाठी शिकले. अभिषेक मला म्हणतो पण की मला आवडतं पण त्याच्याकडे काही तू कधी लक्ष दिलं नाही, पण मुलाला स्वतःच्या आवडतं म्हटल्यावर लगेच शिकली वगैरे. तर कारण ना तो मम्मीकडे गेल्यानंतर खूप आवडीने खायचा, मम्मी करायची तिकडे गेल्यानंतर. त्यानंतर मी एक दोन वेळा बाहेरून पण आणलं होतं. तर मग विचार केला की बाहेरून आणून मुलाला देण्यापेक्षा आपण शिकूया, कारण त्याला आवडतं. तर मग मी काय करते, मध्ये आधे असं कुठला सण असेल नसेल तरीसुद्धा मध्ये आधे थोडंसं पुरण करते आणि मग त्याला पुरणपोळी किंवा नुसतं पुरण तरी ॲटलिस्ट देते, कारण त्याला खूप जास्त आवडतं. आणि ना हे डोहाळे हा जो प्रकार आहे ना तो खरा आहे, याचा मा या म्हणजे विश्वास बसला आहे मला यावरती. कारण युधवीरच्या वेळेला तुम्ही ते ब्लॉग्स पण बघितलेले आहेत जुन्या चॅनलवर, तर युधवीरच्या वेळेला मी खूप गोड खायचे, इतकं मी गोड खायचे की मला अक्षरशः डायबिटीस झालं होतं. त्यावेळी माझी शुगर हाय झाली होती, मला शुगरच्या गोळ्या वगैरे घ्यायला लागल्या होत्या. आणि युधवीरचं सेम तसं आहे, फक्त गोड खातो, म्हणजे दिवस रात्र सकाळ संध्याकाळ दुपार त्याला गोड जेवणामध्ये दिलं ना तरी तो खायला रेडी असतो. म्हणजे जे डोहाळे आपल्याला लागतात तेच त्या मुलाला पुढे जाऊन आवडत असतं, यावर माझा विश्वास बसलेला आहे. त्यामुळे तुम्ही जर प्रेग्नंट असाल तर तुमचे डोहाळे पूर्ण करा, कारण खरंच त्या बाळाची ती आवड असते आणि बाळ खरंच क्रेविंग करत असतं त्या गोष्टीचं. त्यामुळे डोहाळे म्हणजे पूर्ण करा स्वतःचे. त्यानंतर ना मी वाल भिजत टाकले होते, कडवे वाल जे असतात ते भिजत टाकले होते. आणि काय माहिती मला असं वाटलं की चला इतक्या लवकर भाजी वगैरे नको करूया, गरम गरम भाजी करूया, कारण आज तर माझं सगळं आवरलं होतं. तर मी विचार केला की थोड्या वेळाने अगदी अकरा साडे अकरा वाजता भाजी करूया, मग बारा साडेबारापर्यंत आपण जेवायला बसू. या हिशोबाने मी ते वालाची भाजी केली नाही. आणि जेव्हा अभिषेक उठला त्यावेळी म्हटलं चला आज मी वाल, त्याला खूप आवडते वालाची भाजी, तर वाल भिजत टाकलेत आणि मी वालाची भाजी करणार आहे. तर त्यानंतर त्यानं मला सांगितलं की ते भिजलेले वाल असतात त्याच्यावरचे सगळे टरफल काढायचे असतात, आणि हे मला माहितीच नव्हतं. नशीब जर मी केली असती तर ते टरफलासहित तसं म्हणजे वेस्ट झाली असती ती भाजी, कारण हे वालाची भाजी वगैरे सांगली साईडला किंवा माझ्या घरात तरी आम्ही नाही कधी करत, त्यामुळे मला माहिती नाही. आणि मग हे अभिषेकला आवडतं, पुरणपोळी वीरूला आवडते म्हणून ती केली, मग अभिषेकला वालाची भाजी आवडते म्हणून वाल भिजत टाकले होते. तर ते मग आम्ही सगळेजण तिघं पण ना ते काढत बसलो. आणि इतकं इरिटेटिंग काम आहे की मी आता ठरवलं की ती वालाची भाजी एकतर करायची नाही, आणि मग करायचीच असेल तर माझी ना एक भाजीवाली मावशी आहे, तिच्याकडून मी नेहमी घेऊन येते, तर तिलाच मी सांगत जाईन की बाबा तू घे एक्स्ट्रा पैसे माझ्याकडून आणि ते वाल जे आहेत ते मला सोलून वगैरे प्रॉपर त्याचं टरफल काढून वगैरे मगच मला दे, असं मी ठरवलं. त्यानंतर मग दुपारी झोपलो वगैरे, मुलांना व्हिडिओ गेम काढून दिला होता. व्हिडिओ गेम म्हणजे पी एस फोर आहे माझ्याकडे, तर ते दिलं होतं. तर मुलं खेळत बसले दिवसभर आणि मग मी झोप वगैरे काढली आणि डायरेक्ट संध्याकाळी आता चहा पितीये. तर अकिरा, युधवीर आणि अभिषेक बेडरूममध्ये पी एस फोरनी खेळतात आणि मी मस्त चहा पिते इथं. बाहेरचं वातावरण पण खूप सुंदर आहे, दिसत असेल तुम्हाला. तरी कॅमेरामध्ये जसं की मी नेहमी सांगते इतकं छान कॅप्चर नाही होत, स्टील मी दाखवण्याचा प्रयत्न करते आणि थोडेसे रील्स वगैरे बघत ना मग चहा एन्जॉय करते. आता मी डाएट तर माझं स्टार्ट केलं आहे, पण ना मला असं एका झटक्यात सगळ्या गोष्टी बंद करायला नाहीत जमत. समजा मी आजपासून डाय डाएट स्टार्ट करते तर चहा बंद करा, गोड बंद करा, हे बंद करा, ते बंद करा, हे मला जमत नाही. मला स्टेप बाय स्टेप गोष्टी बंद कराव्या लागतात. म्हणजे समजा आज मी चहासोबत मी टोस्ट खाते किंवा खारी खाते तर ते मी बंद केलं तर एक दोन दिवसानंतर मग मी आणखी चहा थो मधली साखर कमी करेन आणि दोन दिवसानंतर चहा बंद करेन. मग असं स्टेप बाय स्टेप मला करावं लागतं. एका झटक्यात मला बिलकुल पण जमत नाही की सगळं बंद करा आणि फक्त ते डाएटचंच खावा, कारण मी खूप फूडी आहे. मला खूप जास्त वेगवेगळे पदार्थ खायला वगैरे आवडतात आणि अशी आहे मी, त्यामुळे हे डाएट वगैरे मी करते, जेव्हा करते तेव्हा खूप स्ट्रिक्ट करते, पण ते परत म्हणजे खाणं होतं आणि परत माझं वेट जे आहे ते पुट ऑन होतं. तर मध्ये मी पाच किलो वजन कमी केलं होतं, आता सहा किलो वजन वाढलेलं आहे. तर अशा सगळ्या गोष्टी सुरू असतात. पण ठीक आहे, कुठे काही जायचं असेल, काही कार्यक्रम असेल तर फटाफट डाएट करा, बारीक व्हा, परत खावा. कारण मला ते रेग्युलर बेसिसवर पोट मारणं, पोट मारण्यापेक्षा चव मारणं मला नाही जमत बाबा. मी जिभेच्या चवी काय बोलतात चवीसाठी जगणारी व्यक्ती आहे, खूप मला खायला आवडतं. त्यानंतर ना मी काल ठेचा केला होता, खरडा केला होता, तर तो पूर्ण असा प्रॉपर बारीक झाला नव्हता कारण मी तो खलबत्त्यामध्ये केला होता, तर ते मिरच्या तशाच राहिल्या होत्या. तर मी विचार केला की हे असलं खाण्यापेक्षा सरळ मिक्सरला लावूया, कारण ना ठेचा हा प्रॉपर ठेचून केला की त्याची चव छान असते आणि मिक्सरला लावला की इतकी चव एन्हॅन्स नाही होत, त्यामुळे मी तो केलं होतं. पण त्या मिरच्या ना अशा अख्ख्या अख्ख्या राहिल्या होत्या. अभिषेक पण मला म्हणत होता की नको बाबा ते मिक्सरला लाव, ॲटलिस्ट पोटामध्ये व्यवस्थित जाऊ दे ना, तर मिरची खाल्ल्यासारखं होतंय, म्हणून ते इथं करून घेते. आणि ना ही मला एक आयडिया चांगली भेटली आहे, जर ना बारीक होत नसेल ना एखादं त्यातलं वस्तू मिक्सरमधलं तर फार काय नाटक करायचं नाही, खूप वेळ काही करावं लागत नाही, फक्त मिक्सर असा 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 हलवायचा दोन तीन वेळा, म्हणजे आतलं जे सामान आहे ते हलतं इकडून तिकडून आणि मग व्यवस्थित जे आहे ते बारीक होतं. तर ही ट्रिक नक्की तुम्ही ट्राय करा. हां, पण त्याच्यासाठी ना तुमचा मिक्सर जो आहे तो छोटा पाहिजे. ते पूर्वी मिळायचे बजाजचे मोठे मिक्सर जे माझ्या मम्मीकडे, तसं असेल तर मग डिफिकल्ट होऊन जाईल, पण असा हा माझ्यासारखा असेल ना एवढा कॉम्पॅक्ट, तर ते थोडंसं हलवलं ना की आतलं लगेच बारीक होतं, आपल्याला खूप वेळ ते मिक्सर फिरवत नाही बसायला लागत. अकिरा युधवीर झोपलेत आता आणि ना मला यामध्ये खूप दिवसापासून दही लावायचं होतं, तर आज विचार कर केला की चला आज लावून बघूया. ॲक्च्युली एवढंसं दही आम्हाला पुरत नाही, पण तरी मला त्यात लावायचं होतं, म्हणून माझं जे स्वप्न होतं, स्वप्नच म्हणायला पाहिजे, छोटंसं का असे ना, ते पूर्ण करून बघते. आणि जर व्यवस्थित लागलं तर मग हे दोन्ही जे आहेत ना चिनी मातीचे, तर त्या दोन्हीमध्ये मी इथून पुढं दही लावेन. मग ते दोन जे आहेत ते आम्हाला बरोबर पुरतील. त्यानंतर डिशवॉशर लावून घेतलं आणि किती ठरवलं ना डिशवॉशरवरती काही ठेवायचं नाही, तरी ते किचनमध्ये असल्यामुळं त्याच्यावर गोष्टी ठेवल्याच जातात. त्यानंतर आले बेडरूममध्ये, अकिरा युधवीर तर झोपले होते, स्टील त्यांना थोडंसं ओडोमास वगैरे लावलं, कारण मी खिडक्या वगैरे सहा साडेसहा सात वाजता बंद नाही करत. माझ्या खिडक्या वगैरे सताड उघड्या असतात रात्री झोपेपर्यंत, त्यामुळं मच्छर येतात. तर मच्छर तर त्या यांनी जातात, जे मी कापूर जाळते त्यांनी जातात, पण तरी पण मुलांना सेफर साईड मी ओडोमास जे आहे ते लावते. आणि युधवीरला तर चार वर्ष पूर्ण होणार आहेत, तो डायपर फ्री झालेला आहे, म्हणजे सगळं शी शू सगळं जे काय असेल ते करतो. पण रात्रीच्या वेळी एक डायपर त्याला मी अजून पण घालते आहे, कारण तो ना रात्री त्याला नाही जाग येत, तर त्याच्यावर पण आम्ही थोडं थोडं आता काम करायला सुरू केलं आहे. होपफुली त्याच्या बड्डेच्या आधी होऊन जाईल. आणि हे अकिरा युधवीरला पांघरून घालण्याचं काम मला रात्रभर करावं लागतं. या बेडवर आम्ही चौघे झोपतो आणि चार पांघरून असतात, म्हणजे आम्ही कोणालाच सवय नाही आहे पांघरून शेअर करायची. आम्ही चौघांचे चार वेगवेगळे पांघरून घेऊन झोपतो, म्हणजे त्या बेडवर ना त्याचीच गर्दी असते पांघरुणांची जास्त. त्यानंतर माझं स्किन केअर वगैरे झालं आणि मी I patch जे आहेत ते लावते. I patches बोलतात ना त्याला, काय बोलतात ॲक्च्युली मी विसरले आता, कारण मी आत्तापर्यंत अंडर आय क्रीम यूज करायचे. आत्ता म्हणजे आत्ता नाही, मला तसं तर काही डार्क सर्कलचा प्रॉब्लेम असा नाही आहे, पण मध्ये होता, युधवीर झाला त्यावेळी मला होता, तर त्यावेळी मी अंडर आय साठी क्रीम यूज करायचे ममाअर्थचं, ज्याने मला खूप चांगला रिझल्ट मिळाला आणि माझे डार्क सर्कल जे आहेत ते पूर्ण निघून गेले होते. पण आता हे I patches लावून बघते, फार उन्हामुळे ना खूप रखरख रखरख होते. ॲक्च्युली हे अंडर आय सर्कलसाठी, डार्क सर्कलसाठी मी नाही यूज करत आहे. म्हटलं बघूया थोडंसं लावून कसं वाटतंय, रिलॅक्स वाटतंय का म्हणून मग ते लावलं आणि बसले बाल्कनीमध्ये मस्त एकदम गाणी लावली होती टी व्हीला. अभिषेकचं त्याचं एडिटिंगचं काम सुरू होतं, मुलं झोपली होती आणि मस्त या झोपाळ्यात बसून शांत गाणी ऐकत होते. आणि ते I patch जे लावले किंवा आय मास्क जे पण आहे लावले, त्यांनी पण असं थंड थंड वाटत होतं. सो हा होता आजचा माझा दिवस आणि हा होता माझा आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. मधला जो पिरियड आहे ना, म्हणजे दुपारचा जो पिरियड आहे त्या त्यात शक्यतो हल्ली नाही होत आहे शूट करायला वगैरे, कारण थोडासा आराम करणंच प्रेफर करते, सुट्टी आहे तोपर्यंत. त्यानंतर मग रुटीन स्टार्टच होणार आहे. तर आणखी तुम्हाला काही बघायचं असेल तर तसं मला सांगा, मी रिक्वेस्टेड व्हिडिओ शूट करण्याचा पूर्णपणे ट्राय करेन. आणि कसा वाटला ब्लॉग मला नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर नवीन आला असाल तर. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.